नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेभाऊ अण्णासाहेब काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, SRT शेतकरी, त्यांच्या शेतात शेती बघण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांनी हा सोयाबीन बेडवरती लागवड केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता बेड कशा पद्धतीने केले. शेतकरी बंधूंनो, हे बघा, हे सोयाबीन किती चांगल्या प्रकारे आलेलं आहे.
नाही, पलीकडून
पाऊस जास्त झाला तरी पण हे शेंगा काळ्या पडलेले नाही. खत किती टाकलं तुम्ही याला?
खत 1-10-26ची बॅग. सोयाबीनमध्ये एक तणनाशक मारलं फक्त.
हो.
मागच्या महिन्यात इतका पाऊस झाला पण काहीच मला उत्पन्नात बिलकुल फरक नाही वाटणार, कारण की उत्पन्न वाढणंच. सोयाबीन इथं एका एकरामध्ये 12 क्विंटलाच्या तर पुढंच व्हावा. पारंपरिकमध्ये कसं आहे, मग वातावरणावर असं चिबडलं, आता यंदा पोळ्यापासून चिबड आहे.
हो.
तर असं चिबडल्याच्या नंतर मग कमीच व्हायचं उत्पन्न. नाही चिबडलं तर 9-10पर्यंत जात होतं. पण जर चिबडलं तर मग 7 क्विंटलापर्यंत बी खाली येत होतं.
बघा शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांची जमीन अगदी एकदम बसकाची जमीन आहे, चिभाड जमीन आहे. प्रत्येक वर्षी यांची जमीन 1 एकर क्षेत्रामधून अर्धा एकरमध्ये पाणी साचत होतं, परंतु या SRT पद्धतीने बेडवर यांनी टोकन यंत्राने सोयाबीनची लागवड केली. पूर्ण 100% यांचं पीक हाती आलेलं आहे. अतिवृष्टीपासून नुकसान टाळता येत आहे आणि कमी पाऊस पडला तरी बी आपलं नुकसान होत नाही. SRTमुळे 2-3 फायदे आहेत. आणि हे जमिनीला असं हे मूळ ठेवलं की आपल्या शेतीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतंय, गांडुळाची संख्या वाढते आणि हलवा हलव करायचं करत नाही. तुम्हाला नांगरणीचा खर्च, रोटावेटरचा खर्च, सरीचा खर्च करावा लागतो. आता डायरेक्ट तुम्ही इथं लागवड करू शकता.
आता डायरेक्ट ह्याच नालीत मी लागवड करणार.
बरोबर, म्हणजे वेळ वाचला, पैसा वाचला. धन्यवाद.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.